नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गणपतीचं वातावरण सुरू आहे, ganpati आपल्या घरी आलेले आहेत. अतिशय मंगलमय आणि खूप छान असं आजूबाजूचं वातावरण आहे आणि या वातावरणात जाऊ तिथं चविचं खाऊ या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आहे जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी, म्हणजे माझ्या माहेरी आणि माझ्या घरी. आज मी तुम्हाला एक खास अशी मस्त recipe जी गणपतीत बनवली जाते, खास करून आवर्जून ganpati bappa ला त्याचा नैवेद्य दाखवला जातो, अशी एक छान recipe दाखवणार आहे. ती रे ही recipe माझी काकू याच बनवणार आहेत. आता आपण तिथे आहोत आणि तुम्हाला मी घेऊन जाते त्यांच्या किचनमध्ये, तर आपण पाहूया आणि छान छान अशी मस्त recipe ती कोणती आहे, काय आहे, गोड आहे की तिखट आहे, सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. आणि असा वेगळा नैवेद्य ganpati bappa ला आपण नेमकं काय काय देतो ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग माझ्याबरोबर सुरुवातीला आपण छान देवदर्शन करूया. हे आमचं देवघर आहे, तुम्हाला मी आज दाखवतेय. आमचे ganpati bappa, महादेवाची पिंड आहे, वरशंकराची पूजा आम्ही करत असल्याने महादेव आणि पार्वती आहे. हे असं आमचं देवघर आहे. रोजची देवपूजा आमच्यात केलीच जाते. शिवलिंग पूजा केल्याशिवाय आम्ही पाणीसुद्धा ग्रहण करत नाही. असा सात्विक भाव आपल्या मनामध्ये निर्माण होतो ज्यावेळेस आपण देवाचं दर्शन घेतो आणि त्यामुळे आपला देवपूजेने आपला संपूर्ण दिवस अतिशय छान आणि सुंदर राहतो. तर आज माझ्याबरोबर आहेत माझ्या मोठ्या काकी. काकू, तुम्ही आज सर्वांना सर्वप्रथम तुम्ही तुमची ओळख करून द्या
मी आहे सुवर्णा भरत जंगम. आमचं बाजारपेठेत दुकान आहे, शिवशक्ती स्टोअर. मी दुकानात असते चैतन्य बाजारपेठेत.
आणि आज खास आपल्या सर्वांसाठी तुम्ही कोणती recipe करून दाखवणार आहे?
मी आज मोदकाचीआमटी करून दाखवणार आहे. मोदकाचीआमटी खूप आमच्या घरात खूप सगळ्यांना आवडते.
आणि या दहा दिवसात आहे ना आम्ही हा पदार्थ करतच असतो. काकूंचं माहेर जळगावचं आहे आणि तिकडे खूप असे तिखट वेगळे पदार्थ केले जातात.
जळगाव.
आमच्या घरात माझी मम्मी नगरचं माहेर आहे तिचं, आमच्या काकूंचं जळगावचं आहे, माझी जी छोटी काकू आहे त्यांचं पुण्याचं आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्याच वेगवेगळ्या भागातले आम्ही सगळे पदार्थ खाणे खाण्याचं करत असतो आणि ज्या ज्या भागात जे जे प्रसिद्ध आहे, आमच्या सगळ्या घरातल्या ह्या माझी आई असेल, काकू असतील, सगळ्या खूप छान स्वयंपाक करतात. तर तीच recipe वेगळी आहे म्हणून तुम्हाला सर्वांसाठी मी ती घेऊन आलेली आहे. तर काकू आज आपल्याला छान अशी मोदकाचीआमटी, ऐकायला जरा वेगळं वाटेल पण ती कशी बनवतात, काय बनवतात आता आपल्याला काकूच करून दाखवतील. चला तर मग पाहूया आपण काकूंची मोदकाचीआमटी. आमच्या प्रत्येक घरामध्ये अन्नपूर्णेचं मूर्ती किंवा फोटो आहे, टाईल्स आम्ही किचनमध्ये लावलेले आहे. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस जर अन्नपूर्णेचं स्मरण केलं तर जो काही आपले विचार असतात, आपल्या ज्या भावना असतात त्या स्वयंपाकामध्ये उतरत असतात आणि तो जो स्वयंपाक असेल तो prasad बनत असतो. तर तुम्ही इथे पाहाल तर खूप छान असं आमची ही रोजची अशी तयारी असते. रोज आम्ही अग्निदेवतेची पूजा करत असतो. तर काकू आता तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा मला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्ही सांगा.
पहिलं स्मरण मी गणपतीचं करते. आमच्या इथं ganpati बसलेला आहे. आम्ही खूप प्रसन्न आहेत सगळेजण. मी आज ganpati bappa आलेत म्हणून स्वागतासाठी मोदकाचीआमटी करून दाखवणार आहे तुम्हाला.
सर्वप्रथम तुम्ही आता याचं साहित्य सांगा.
हे बघा, हे तीळ असते, सफेद तीळ, त्याचं कुट्ट केलेलं आहे एक वाटी. लसण लसूण सोललेला, त्याचं बारीक पेस्ट केलेली आहे. शेंगदाण्याचं कूट आहे, खोबऱ्याचं किस आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आमटीसाठी बनवलेला मसाला.
हां, या मसाल्यामध्ये काय काय टाकलं काकू?
या मसाल्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक, काळा मसाला थोडा, धना पावडर,
हां, म्हणजे जे आपली कटाची आमटी किंवा सार असतो त्याचं जे वाटण असतं तसंच वाटण.
हो सार असतो त्या ते ते वाटण आहे. हो.
हां
आणि मोदक बनवण्यासाठी कणिक बनव मळून ठेवलेली ते आपण हां ते आपण डाळीच्या पिठाचं सुद्धा मळून ठेवता येतं, चालतं, किंवा साधं नुसतं डाळीचं पीठ घेतलं तरी चालतं.
हां हां म्हणजे आपलं साधं गव्हाचं पीठ. हां, दोन्ही मिक्स घेतलं तरी चालतं. ओके. आता आपण काय काय करायचंय, जे मोदकाचं सारण आहे ते आता आपल्याला बनवावं लागेल ना.
सारण बनवायला लागेल.
हं, सारणासाठी हं,
आपण सारणासाठी आपण तिळाचा कूट बनवलेला, हां जास्त पाच सात माणसं असले
तो आधी घ्यायचा. चार ते पाच व्यक्तींसाठी आपण करतो आता हे. हं, एक वाटी तिळाचा कूट,
करतो. एक वाटी तिळाचा कूट, एक वाटी खोबरा खीस,
खोबऱ्याचा खीस हा फक्त सुक्या खोबऱ्याचाच घ्यायचा ना?
सुक्या खोबऱ्याचाच घ्यायचा. ओल्या घेतला तर तो टसटस लागतो.
हां हां.
थोडं शेंगदाण्याचा कूट थोडंच घ्यायचं. थोडी आल्याची पेस्ट,
आलं आणि लसूण
आलं लसूण, थोडी कोथिंबीर, थोडी धना पावडर घ्यायची, एक ते दोन चमचा. थोडं लाल तिखट घ्यायचं
हे आवडीनुसार, कमी तिखट हवं असेल तर कमी, खूप जास्त आवडीप्रमाणे घ्यायचं.
आवडीनुसार. तर तिखट हो, तिखट आपल्याला जसं लागेल तसं. थोडंसं हिंग,
हिंग,
चवीनुसार मीठ.
मीठ,
आणि हे सगळं हळद नाही घातली तरी चालते,
यामध्ये हळद चालते. हं.
तुम्हाला वाटलं तर घालू शकता
हां, म्हणजे त्याने एक कलर येईल छान ना.
थोडासा. हे मिक्स करून घ्यायचं.
हे सगळं सारण मिक्स करून घ्यायचं. आपण जसं गोड मोदक करतो त्याच्यात गूळ आणि खोबरं असतं आणि याच्यामध्ये वेगवेगळे मसाले करून आपण हे सारण बनवतोय.
त्याच्यात हां तसं ह्याच्यात मसाले असतात.
खूप छान याचा स्मेल इतका सुंदर येतोय. आत्ताच तोंडाला पाणी सुटते माझ्या तर. खूप मस्त असं त्याचा कलर तुम्ही पाहू शकाल. एक हळद असेल, तिखट असेल, त्याने एक मस्त रंग आलेला आहे आणि हिरवीगार कोथिंबीर, खोबरं त्याच्यामध्ये आहे. आणि जसं पाहिलं तर हे सगळेच पौष्टिक पदार्थ आहेत. तीळ असेल, आपलं तीळ आपण आवर्जून असं खात नाही, पण तिळाचं जे तेल असेल, हे असेल, यात तो जो अर्क स्निग्धता आहे ती तिळामध्ये असते आणि ती आपल्याला यामधून नक्कीच मिळू शकते. हे असं मस्त असं सारण तयार झालेलं आहे. यामध्ये आपण कांदा वगैरे पण वापरू शकतो ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, पण आपण इथे कांदा वापरलेला नाहीये. आता यानंतर काय करणार आहे,
आपण आता मोद मोदक भरायची तयारी करू.
याचे छान मोदक बनवायचे, म्हणजे आपला तयार होईल तो तिखट मोदक. आता आपल्याला जी मोदकाचीआमटी करायची त्याची जी आमटी असते स्पेशल आणि वेगळी अशी तिखट, ती आपण आधी करणार आहोत.
पातेलं तापलेलं आहे. दोन पळ्या तेल घेऊ शकतो.
आपण हा जो वाटून गेले घेतलेला मसाला त्यामध्ये वापरायचा असेल ना.
हो, पहिले आपण
फोडणी जिरे मोहरीचा तडका असेल तर ती मस्त त्याची फोडणी बसते.
कढीपत्ता
वाटलेला मसाला, हा काळाच मसाला छान वाटत असेल ना.
मसाला काळाच मसाला छान वाटतो. हो,
जितका तुम्ही व्यवस्थित परतून घ्याल तेवढी आमटी छान होत असते.
पहिले आपण हळद टाकूया, थोडं हिंग, थोडा मसाला,
हे मसाले सगळे तुम्ही घरगुती बनवता ना?
घरगुती मसाले आहेत, थोडं लाल तिखट
आपण आपल्या घरी कोणत्याही प्रकारचे बाहेरचे मसाले आम्ही वापरतच नाही.
वापरतो,
सगळे हे घरी उन्हाळी सगळे मसाले तयार करत असतो. एक असं इतकं मस्त झणझणीत असा वास येतोय, सुगंध येतोय आणि मस्त असं फोडणी तर खूप छान बसलेली आहे.
थोडीशी.